लसूण हे करायचं आहे.
काय पुण्य मला लसूण सुल की आली.
अगं बाय बाय, दे मला लसूण ती.
हा, तुला किती मला सोलायचं लसूण.
का करते मित्रांनो, कांदा चिरू लागायला काय करायचं? कांदा चिरती, मसाला करते, तुमच्या ऑर्डरी पाठवते. ऑर्डरी आले ते या लांब लांब महाराष्ट्राच्या बाहेर ऑर्डरी आले ते बघा. आणि बारक्या नाही ते महाराष्ट्राच्या बाहेरच्या सुद्धा ऑर्डरी आपल्याला मोठ्या मोठ्या या लागले ते. खरंच सगळ्यांचं युट्यूब फॅमिलीचा आभार आहे या. असाच सपोर्ट करा बरं का मला. असंच मला काहीतरी जगण्याचं साधन तुमच्यामुळं गावलं या. कांदा चिरून घेते. अजून लसूण फोडून शाना उन्हात ठेवायचा आहे. लसूण हे करायचं आहे.
काय पुण्य मला लसूण सुल की आली.
अगं बाय बाय, दे मला लसूण ती.
हा, तुला किती मला सोलायचं लसूण.
का करतेस लसूण सुलून?
मी चटणी करायची आहे या. मला मी नवऱ्याला सांगितले चटणी करून.
होय.
मला त्या दिवशी मी तुला कान चुरलं, मला लसूण फुल लाग. ओके, एवढा मोठा लसूण आहे अगं एकटीला उरकना.
माझं मला इथं कुत्रा हाल खाय नाही.
कांदा चिरून ठेवला बघ म्या, पण ही लसूण उरकना.
माझं मला कुत्रा हाल खाय नाही. आता कुशाला म्हणते लसूण सोलला.
आणि तुला काय होतं त्या दिवशी मी करू लागत नाही तुला काम.
मोकळी होती तू बसलेली.
आ, मोकळी होती कशी? तो कसं काय काढलं लगेचच मग?
काय काढलं?
चटणी भाजायला.
आता तू आली नाही तर मला भाजावं लागणारच आहे की बरं.
मला आजच्या दिवशी कर मग कांदा राहत तसं तू तुझं काय काम.
मला ऑर्डरी मोठे मोठे आले ते यांना ठेवती पेंडिंग राहते.
मला द्यायला दे की का तुला देते त्या एकटीला मी.
मला ऑर्डर लांबच्या आले ते द्यावं लागतंय, पेंडिंग लय राहतंय.
मला जवळ आले ते पण दे मला तर सूर लागली लसूण. चल लवकर ये मोर.
मी तुला हॉटेलला जेवायला नेलं माहितीच का मला?
हा, मला आता सकाळपासून बोंबालती या नवऱ्याच्या जीवावर.
या की इथंच या कांदा इथंच ठेवते, लसूण सोला येते. मला देव हाटीला जेवायला संचार.
अगं तुला पैसे देते की, देते 50 रुपये.
अह बह जा की तिकडं.
हा, त्या दिवशी नाही नाही, त्या दिवशी अशीच म्हणली होती मी तुला 50 रुपये देते म्हणून.
मी 350-400 ताट चारलं तुला हाटीला.
हा, मलाच नवरा नाही ना.
मी म्हणली एक आणि केलं एक. तुझा नवरा नेना पण माझ्या माती खापर फोडलो म्हणा.
होय
तुझ्या नवऱ्याला सांग, तुझा नवरा नेना पण मी नेलं तुला. पूर्ण पुन्हा उपार्ट शिरगुड्या आमच्यावर करायला लागला तुझा नवरा.
होय,
वरडू वरडू भाऊजण वाटोळ केलं आणि भाऊजण वाटोळ केलं. तुझ्या नवऱ्याने तर नेलं का तुला हॉटेलात जेवाय? नेलं की म्या.
नेलं का उपकार केला, काम केलं म्हणून नेलं. कोण फुकाट नेत
तुझ्या नवऱ्याचं बी काम करते, बघून येतोय का नवरा तुझा?
म्हणून आज नवऱ्याला जेवायला दिलं नाही मी.
तू ते जेवायला ना ते पण माझ्या तुझ्या नवऱ्याला म्हणा माझ्या शिरगुळ्या ताणू म्हणा.
मला काय सांगते, सांग की जाऊन.
सांग जा की म्हणजे आता घरात मोठ्या मोठ्यानं तू बाहेरनं बोंबालते, नवरा बोंबालतोय.
मग तू बोंबलायचं इकडून, तुला तो बोंबलायचं.
तुला सांगायला नाही का तुला?
मला सूर लागलं लसूण ये मी त्या दिवशी तुला कांदा सोडलं.
माझं मला इथं कुत्रा हाल खाय नाही, वाटल्यास मलाच करू लागाय.
हा, तुला माणसं असतील तेवढी कमी पडते काय का नाही? स्वतःच करायचं दुसऱ्याचं राहिला का तसंच?
माझं काम चालू आहे. तो लसूण कांदा चिरून लसूण सोलाय आली.
मग तुझ्यासारखं मी गप्प बशी काय नसती.
मग सोल की मग.
बसणार नसती गप्पा मारत.
माझा कांदा चिरून अजून मला हे करायचं आहे, लसूण फोडायचा आहे, पुन्हा वाळू घालायचा आहे.
माझा वाळ आहे, मला चूल लागला.
कांदा भाजाय टाकून पुन्हा सोलायचा आहे मला.
माझा सोलला या, मी कांदा चिरला या, हे तेल लावून वाळवला या, फक्त हे चूल लाग मला ये.
माझं कुत्रा हाल खाय नाही तर तू मला कामं लावू नकोस आणि माझं काम
तू आता काम लावशील का मला? आ आता मी ऐकेल का तुझं?
मी मी मोबदला देते, तू द्याय तयार नाहीस की.
हा मग देते का मग पैसे देते म्हणते तुला मी. फुकाट नको मला तुझं कष्ट.
50 रुपये देतेस वे हाटीलाच.
हा
मी जसं नेलं तसं मला हाटीलाच नाही.
हा हाटे बर, हाटेलाच नेते. तुझ्या नवऱ्याला दोघीला बी न्यायचं चालतंय का गाडीत?
हे माझा ना
आणि माझा नवरा नेत नाही, मी पैसे देते मी हाटेला वाल्याला. चालतंय का तुला? पटत असलं तर.
म्हणजे माझ्या नवऱ्याला मोकळं येऊ दे की माझ्या नवऱ्याला देते खायला बघत आले.
हा तुझ्या नवऱ्याला काय मला काय तो आमच्या दोघा नवरा बायकोला घातलं होतं का तो खायला? मला एकटीलाच घातलं ना.
चल म्हणलं तुझ्या नवऱ्याला, तुझ्या नवऱ्याला तुझ्या लेकरासनी सुद्धा मी चल म्हणलं होतं.
हा हम्म. नको बाया. जर तो मला एकदा एकटीला घातले, मी बी तुला एकटीलाच घातले. चल.
घालते तर मग चल नाही तुझ्या गाडीवर मला.
अगं मला गाडी घोडा येत असतं म्हणजे ही येळ आली असते का माझ्या?
ही येळ आली असती का म्हणजे? मी कसं माझ्या नवऱ्याला म्हणलं चला घेऊन, मग नवरा कसा आला? तुझा नवरा ऐकत नाही तुझं.
माझा नवरा ऐकत असतं म्हणजे ही वेळ आली असते का माझ्यावर?
होय
सगळं माझ्या पिंजऱ्यात असतं की माझ्या हातात असतं, म्हणून तर सगळ्याला देऊन बसली.
होय, सगळ्या गोष्टी ऐकतो तेवढंच कसं ऐकत नाही का?
हा नाही नाही, सगळं अगं सगळं देऊन बसला नवरा.
आ
का का आता दाखलेली मुठ लाखाय जाऊ दे की मला पैसे देऊन मागचं काढलं का नाही तर लय हे होतंय.
अगं माझ्या नवऱ्यानं लय घालवलं तर पैसे. अगं ती म्हणते ती का नाही, उकीलचा उकरल तेवढा कमीच आहे, म्हणून मी बी गप्प आहे.
सुखाचं नाही. हा नाही नाही, म्हणून तर मी गप्प आहे का नाही तर.
म्हणून गप्प आहे. सगळं मागचं इसारते आपल्याला अशी दात किरांडी मारून बसली या, लय तोटा झालाय, पण काय करायचं आता?
कशा टोटा झाला या डोकाचा गब्बार दाबून बसली तरी मी टोटाच म्हणते अजून.
जरा तर वाटत की जिबीला हाड आहे तुला तर पुन्हा त्या
आता आता तू तसली बोलायची काय गरज नाही मला. हा हा.
तर बोलायचं गरज नाही म्हणजे. आ गप बसलेलं चांगलंच मग खवळून गाणं हे करते तर. आ
मग दाबलंयच की गबाळ, राग कसा न दाबणाऱ्याला गप बसलेलं असतं ना.
राग कसा आला म्हणजे? ओ न दाबणार गप बस नसतं, दाबणार गप बसलं असतं गबाळ.
हं. नाही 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 नाही, ज्यानं दाबले का ना त्यालाच राग येतो.
हा कर नाही तर डर कशाला, भिऊ कशाला मी तुला? आ केलाच नाही मी काय गुन्हा तर.
भाऊ कशाला? होय होय, केला नाही.
आ
अग देवापाशी माफी नसती.
मग तीच म्हणते, देवाला माहित आहे, देव बाळूमामा बघून घेतोय कोणी काय केलंय.
हा होय होय, बाळूमामा बघून घे, सगळे देव बघून घेतील तुला तेव्हा कळल.
घेते बघून. मी दिखावा करत नाही कोणत्या देवाचा, माझ्या मनात देव असतोय.
होय होय, म्हणून तर माहिती आहे की.
हा म्हणून तर माझ्या पाठीशी देव आहे. मला किती बी कोणी वाईट येळ आणली तर माझ्या येऊ देत नाही देव.
हम्म.
माझं देवानं चांगलं केलं, आर्डरी मला मुबलक येते त्या, चांगलं चालू आहे माझं.
माझं पोट बंद पडत नाही. दुधाचं मला किती यायचं तर एका टायमाचं खायला जातं, एका टायमाचं म्हशीचं एका किती 2 लिटर दूध निघायचं त्याचं.
खायला घातल्यावर मस्त 5-5 लिटर दूध पिळून घे.
पहिला रो म्हैस आहे आम्हाला दिली पहिला रो.
हा, नाही नाही, अगं पहिला असली तर मी दुसरी रेडी 4-4 लिटर दूध पिळत होती.
आ
त्याला हातात मनगटात बळ लागतं.
होय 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 होय,
ह्याला घालाय 2 तास चारून आणायची, बांधायची. कशाचे काम करते तर का करते?
तू चाराय जातीस ना का आणती या 5-5 लिटर दूध काढती या.
हा मग
हा. नवऱ्याला भाकरी खायला घातलं नाही तर मग मसराकडे लावलं.
मी काय करू मग? नवऱ्याने मला हॉटेल नाही असं मस्त खायला घातलं, बेसन पोळ्या चपात्या करून ठेवले ते.
मोठीपणा कशाला सांगतीयस, मी 5-5 लिटर काढलं दूध म्हणून.
मग काढलंच की.
राखून काढून दाव की.
राखते बी मी.
होय.
मला काय माहित नाही का राखलं.
आडा कुत्र कसं आहे काय आलं इथं?
हा कुत्र कसं होय, शेजारच्या तार.
आमचं नाही अजून शेजारच्याच आलं या. माझीच म्हैस गुटगुटीत दिसते तुमच्या 4-5 मसरात.
होय, गुटगुटीत दिसून काय त्यात खायला नाही मुडुंबर.
पिंडी बिंडी खाऊन एकटीची माझ्या म्हशीची चंगळ चालू आहे.
होय, सगळं चालू आहे लोकांची.
मकाचं पालं घालते सगळं झाकून ठेवून अजून मी हिंडवून आणते 2 टायमाला.
संपल्यावर की झाकून घालत नाही नाही, संपल्यावर परत काय घालते.
रोज कराय सावलीला बांधते अजून, उन्हात नाही बसवत, सावलीला बांधते अजून मी. मला माझं होईल आहे तर मला कुशाल म्हणाय आली लसूण सोलू लाग. माझं देवानं चांगलं केलंय ताई.
चांगलं केलंय. मी बी समाधान आहे, मला कमी येते त्या ऑर्डरी. पण एक विचारू का ग तुला?
काय चालतं आता मला?
नाही नाही, सांगत असली मनापासून तर.
शक्य असेल तर सांगेल, नसेल शक्य तर राहिलं.
मस्त तुला ऑर्डर येते द्या, बाहेर येते द्या, बाहेर देशात येते द्या म्हणती. बघ माझी पोरगी चूल लागाय आली.
बाहेर देशात नाही म्हणत मी, महाराष्ट्राच्या बाहेर म्हणते.
अगं पोरगी चूल लागाय आली, बघ बघ. आ तुझ्यासारखी नाही असली पोरगी, खायला घालती म्हणून लेकरू आलं.
होय, त्याला शक्य आहे काम त्या कामाला गेलं ते.
बरं असू दे, मी एक प्रश्न विचारते तुला. ऑर्डर मस्त येते या, पण तुला येते रे, मला कसं काय येते, एवढे येत नाही त्या ऑर्डर.
आता हे विचारणं झालं काय तुझं?
मग नाही नाही, तू चटणीत काय काय घालते सांग की.
कर की. काय काय घालते माझी तुला सांग कशाला मी?
हा सांगू म्हणजे सांग की.
तुझ्या समोरच घालते सगळं.
अगं जेवढं तुला येते तेवढं मला येऊ दे. अगं दुसऱ्याचं भलं करायला गेल्यावर आपलं भलं होतं, एवढं ध्यानात राहू दे.
आता तर म्हण तू आता काय म्हणलीस मला थोड्या अर्ध्या तुम्ही समाधानी आहे, मग समाधानी राहा ना, कशाला मला विचारतीस?
हा समाधान, अगं समाधान आहे. मग अजून जरा वाढलं पैसे म्हणजे काय टाकून देतं का माणूस?
माझ्या ईर्षीनं चालू केलंय मग ईर्षीनच काय तर तुझी माहिती ती.
ईर्षीनच करते की मी काय मागे धरलेली नाही तशी, पण सांग की मला काय तुझ्या आमचं काय गुण असलं तर.
होय, आमचं गुण सांगते की तुला आणि मी बसती उतानीवर पुन्हा.
कशाची उताने?
आ नवा मग तीच म्हणते खेळाडू मोठा आहे ना, वस्तात सगळं डाव सांगतो, पण एक तर डाव नाकत होतो का नाही?
तू मोठा खेळाडू आहे, खेळाडू आहे. नाही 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 नाही, ते मस्त चॅप्टर असतोय, तुझ्यासारखी नसते ती इडी आहे ना ग.
हा, तसं मी का सांगू? हं, हं, मी इडी आहे का? असू दे.
नाही नाही, सांग, तुला शाने आहे या.
हो अगं तुम्हाला मस्का पाणी लाव, तेल मीठ लाव, काय बी लाव.
हा. त्या मीठ लावायला तू काय एवढी ही आहे बे?
म्हणून तर मला पाणी लावतीयस.
नाही नाही, सांग की तू गुणाची आहे, सांग की तेवढं मला.
होय का? गोड बोलून चांगली नावा नावा गोड बोलून चांगलं पाठीत खंजर खुपासतीयस की.
मला बी अर्धरी येऊ द्या ग, माझं बी चांगलं होऊ दे, मग तुझं पैसे देते मी. मग पैसे देते की तुझं 5-6 लाख रुपये, नाही 2-4 लाख रुपये.
होय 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 देशील की.
पण मला काय आहे नेमकं सांग.
आता किती दिलं ते द्यायची आता इथनं मोहर. तुझ्या मेहनतीनं कर, तू तुझ्या मेहनतीनं कमव, करतीयस ना माझ्या ईर्ष्यू कर, वर मला इचरून माझ्या पोटा पाय द्यायच्या नादी लागू नकोस तू.
तुझ्या पोटावर का पाय पडतोय?
हं. का पडतो माझी माझी क्वालिटी सांगते की तुला, आणि बसते पुन्हा मी टाळ्या वाजवत. आ
टाळ्या वाजते त्या कशा?
शेवटी ती म्हणते ती का नाही, हिरो ती हिरोच असतो, किती बी येऊ दे मागणं नवीन हिरो, मेन ही मेनच असतोय, त्यामुळे माझ्या नादी लागू नको तू.
हा, तुझ्या नादी कोण लागतंय तुला मंत्र म्हणते ग. आधी सांग मला कसं कसं असतं, काय काय टाकते नेमकं सगळं.
हं. सांगायला मला बुद्धू समजलीस काय तू? तू गाड बोलशील.
मी जे तू टाकते ते टाकते, पण नेमकं कसं करते तेवढं सांग.
कसं करतोय का बरं सांगू मी?
नाही तू आता करताना बघते.
तुझ्या तुझ्या कष्टाचा, तुझ्या तुझ्या बुद्धीचा वापर करून तुझी तू कमव ना, माझी कशाला बुद्धी घेती?
नाही नाही, आता म्हणते तू बसता तिथं बसू काय येऊन ग?
येऊन बसू काय ग? शेवटी क्वालिटीला महत्व आहे. किती बी मार्केटमध्ये किती जरी आलं तरी हिऱ्याची किंमत सोनं करू शकतं का? शेवटी हिऱ्याला किंमत असते ती हिऱ्यालाच असते, किती बी होती सोनं.
असले डायलॉग बोलू नको माझ्यापाशी तू.
मला कशाला विचारते मग?
विचारते मग तुला चांगल्याने विचारलं.
अगं तुझ्या मला तू मला भाव देऊ नको.
अगं माणूस किती विचारला, तो हिरो नाही, तो हिरो नाही, तो हिरो नाही.
तू मला भाव देऊ नको, पण तुझ्या बोलण्यात मला माझी किंमत कळाली, माझी मान उंचावली हातच, मला बाकी काय नको.
कशाला मान उंचावली? तू काय हिरो आहे का? मी तुला काय हिरो म्हणले बी?
म्हणून तर मला विचारायला आलीस ना. आ जलने वाले को जलानी है, काय ती हमारा काम है.
आम्हाला येत बी नाही नुसतं करायचं.
अगं आम्हाला हिंदी असलंच येतंय आम्हाला म्हणा येड वाकडं.
हिंदी असलं येत मला येत असलं.
जलने वालों को जलाना हमारा काम है. हा असंच आहे आमचं.
असंच आहे आमचं.
माझी हिथंच मान उंचावली, मला इचराय आली मला आ?
कशाची उंचावली?
नाही नाही म्हणणारी, आणि मी सांगते मी इडी आहे मी.
अगं नको सांगू.
अगं मी इडी आहे मी. गोड बोलशील, उपार्ट सुपार्ट प्रश्न विचारशील.
पक्की गोडी आहे. अगं तू पक्की गोडी आहे.
आ?
एक दिवस मदत करू लागितली म्हणून मी एवढं मोठं माझं सिक्रेट तुला सांगेल. वाट बघा. देवा तुला घरातलं काय तर दिसते खायला धान्य बिन्य, पण मी असलं सांगायचे नाही.
नको बाय, नको नको. मी तुला मागं आली का? तू मस्त भाकर आणि कालवण आणि देईन काय देईन, मी आली का तुझ्या दारात एकदा
आणि मी खाल्ली का तुझी भाकर तर? आ बेसन बी तर ते पोरांनीच खाल्लं होतं.
कालवण खाल्लंच की. होय, पोराने खाल्ले का तो घर लावून खाल्लं? मी काय बघाय आली मी? हा.
माझी भूकमोड झाली, मी खाल्लं नाही, दोन घास खाल्लं.
होय, खाल्लं नाही का? खाल्लं मला माहितीये.
तिखट जाळ सुद्धा केलं नाही, पुळचाट झार केलं मिरची बिरची टाकून.
हा. होय, तिखट पुढचं. अगं खाल्लेले तर जरा जा, हे करत जा. कशाला मग घेऊन आलती तिथं घे दी दी म्हणत. खायला स्वतः लय चांगलं केलं तर कांदून तर.
मी कांदोनी केलं तर कांदोनी. माझ्या नवऱ्यानं ठिकाण नाही कांद्याचं ठिक.
येत नाही काय पण धडशील स्वतः. कर की कांदा आणि खा मग भाजून.
मसाल्यावर मसाल्याच्या ऑर्डर येत्या, ऑर्डरीच ऑर्डरी. घ्या ऑर्डरी आणि पचवा ऑर्डरी. तुझा नवरा स्पष्ट म्हणला, भाऊजन माझं घर फोडलं, हा माझ्या बायकोला शिकवलं, हाटीला नेलं, चव दावली. मला न्या की हाटीला, मग मी करू लागते काम तुम्हाला. आ हाटीला जायचं सुखाच आहे मी का सोप्पा या? पुरीनं माझ्या गुडगावर करून मी मला तर तिनं चालला.
तुझ्यासारखीच कामाची एवढी पोरगी.
मग माझ्यासारखीच कामाची आहे म्हणून तर गेली तिथं.
हा. काय बसली कांदा चिरायला, चिरलाच का?
माझ्यासारखी कामाची आहे म्हणून तर गेली तिथं.
हो. होय, तुझ्यासारखी कामाची.
माझी लेक आहे शेवटी. काय जर केलं तर माझाच गुण असणार ना तिच्यात. कष्टाळू आहे, मेहनती आहे. तर हळूहळू कांदा चिरायची मशीनच घेते ग.
पैसा आहे, पैसा आहे, दाबलेला पैसा थोडा थोडा निघतो बाहेर.
नॅटच नको. अगं माझ्या कष्टाचा पैसा आहे, तुम्ही किती बी म्हणा काय बी, कष्टाचा पैसा पचतो, दाबल्याला पैसा पचत नसतो.
दाबलेला पैसा बाहेर निघतो हळूहळू. दाबलेला पैसा निघतो हळूहळू बाहेर. नाही नाही, दाबलेला पैसा निघतो.
दाबल्याला पैसा पचत नसतो म्हणते मी म्हणून तर.
म्हणून तर म्हणते दाबलेला पैसा हळूहळू निघतो.
दाबल्याला पैसा, दाबल्याला पैसा म्हणा काय बी म्हणा, देवाला माहिती आहे माझं कष्ट किती आहे.
देवाला
पोटाला खात नाही पण मी कष्ट करते.
होय, खात नाही म्हणतो वरून वटून.
साऱ्याच्या आधी नाही तर करून स्वतःच खात बसली असती, म्हणजे मग झाला असता का मला परपंचा?
माड्या माड्या बांधलेला का परपंचा करून?
मस्त. सगळ्यांसाठी केलं, सगळी सोबत खात होती तेव्हा सारा परपंचच केला एकटीच असल्यावानी. माझ्या जीवावर उड्या मारून खाल्ल्या काय जणांनी.
मस्त, सगळ्यांनी माझ्या बी जीवावर खाल्ल्या, फिरली.
फिरून खाल्लं, फिरून, झोपून.
हा, फिरून फिरून खाल्लं बोंबलत जाऊन सगळ्यांनी.
झोपून झाडाखाली इळान रात्रन हातरण करून खाल्लं.
हम्म.
देव देता है तो छप्पर फाड के देता है. आमचा पत्रा फाडून दिला देवा, माझं कष्ट आहे दे. भगवान है भगवान, भगवान देने वाले को देता है, मेहनत करने वाले को ही देता है, बिना मेहनत वाले को नहीं देता है. वो कितना भी अच्छा ये बुराई करते का रहना, पर नहीं देता है. भगवान है वो, भगवान के पास न्याय तो होता है. हा. मला येतं देवा, डायलॉग हाना येत येतं, मला हिंदी बोलायला येतं देवा. मी माझ्या मेहनतीत, माझ्या कष्टात आणि माझ्या टॅलेंट मध्ये खुश आहे. माझं टॅलेंट मागते ती सगळी जण, मी देते टॅलेंट माझं. सिक्रेट असतं, सिक्रेट, सिक्रेट आहे सिक्रेट.